मठाधिपती वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ हरिभक्तपरायण गुरुवर्य माधव बाबा घुले मठाधिपती इगतपुरी आणि गाथा मंदिराध्यक्ष पांडुरंग महाराज घुले यांचे बंधू हरिभक्तपरायण वसंतराव भाऊ घुले यांचा उत्तरकार्य तेरावा सोहळा हरिभक्तपरायण देवराम महाराज गायकवाड दौंड यांच्या हरिकीर्तनानं संपन्न झाला. याप्रसंगी इगतपुरी, नाशिक, पुणे, मुंबई, हरियाणा, पंजाब तसेच सावरगाव, खिलारवाडी, दत्तनगर, धोंडकरवाडी, निमदरी, चिंचोली, चास, नारोडी, पारुंडे, कुसूर, येणेरे, गिरवली असे अनेक वारकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी काही वारकरी बांधवांनी वैकुंठवासी हरिभक्त परायण वसंतभाऊ घुले यांना शब्दसुमनांनी श्रद्धांजली समर्पित केली आहे. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक हरिभक्त परायण पांडुरंग महाराज घुले यांनी केलं, तर सूत्रसंचालन रामेश्वर घुले यांनी केलंय आणि आभार हरिभक्त परायण दिनेश महाराज घुले यांनी मानलेत. सदर कार्यक्रमाचं नियोजन तुकोबाराय सेवा मंडळ तुकारामवाडी निमदरी यांनी सुंदर प्रकारे केलं होतं.
तपो विखंडी सुकृतस्य भंडी नृणाम विखंडी चिरम सेविताच वृथागतम तस्य.
परिणिनी नोवारी तुका म्हणे मुक्ती परिणिले नोवारी, तुका म्हणे मुक्ती परिणिले. खेडी मेळी आता निश्चिंतीने, आता निश्चिंतीने पावलो विसावा. आता दिवस मारी खेळी मेळी, आता दिवस मंडलिया धामा.
गायकर महाराज असतील, यशवंत फुले महाराज असतील, त्या सर्वांच्या वतीनं महाराज हांडे असतील, सन्मान्य श्री शंकर महाराज हुले असतील, सन्मान्य श्री बाळासाहेब दादा गाडवे असतील, त्याचप्रमाणे सन्मान्य श्री गोरक्ष बारवे मामा असतील, सन्मान्य राम भालचंद्र महाराज कासळे असतील, त्याचप्रमाणे सन्मान्य श्री भगवान बाबा प्रमाणे वैकुंठवासी हरिभक्त पारायण वसंत भाऊ घुले यांच्या तेराव्या निमित्त उपस्थित असलेले सर्व सगळे सोयरे पै पाहुणे संत मंडळी उपस्थितांमध्ये प्रामुख्याने उल्लेख करायचा ठरला तर.
पुढे जे अन्नदानाचा भाग आहे ते आपण त्यांच्या नियोजनाप्रमाणे सर्वांनी आपण ते करायचं आहे. कोणीही प्रसाद घेतल्याशिवाय जायचं.
केली, वारी कधी चुकवली नाही. अशा अवस्थेमध्ये बाबांच्या पांडुरंग बाबांच्या संगतीत राहून चांगल्या प्रकारचा परमार्थ केला. आणि शेवटचा काल मला एक पूर्वीचा काल जरी आठवत असला तर ह्या दोन तीन महिन्याच्या कालात मी तुकारामवाडीला आलो होतो, पण मलाही कसं विस्मरण झालं. वसंत भाऊ सदा डोळ्यासमोर दिसत होते, पण त्यावेळेस दिसले नाही. आता विचारलं ते त्यावेळेस ते आजारी होते असं मला कळलं, पण आजारपणात मला देखील भेटणं झालं नाही. आता घटना कानावर आली, गेले, एकच आहे अशा प्रकारचे ते गेले. मी त्या या ठिकाणी काही वशिला लावायला आलो नाही, तरी देखील माझ्या भोळ्या भाबड्या समजुतीप्रमाणे मी अशी प्रभूची अशी करुणा भागतो. प्रभो, हां, आमचे वसंत भाऊ गेले, त्यांच्या जाण्याने त्यांची मुलं मुली, हा, इतर सगळे सोयरे यांच्यावर दुःखाचा डोंगर, पत्नी त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, त्या दुःखातून सावरण्याची तुम्ही त्यांना शक्ती द्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या वसंत भाऊंना आपल्या चरणाच्या ठिकाणी कायमचं वास्तव्य द्या, अशी प्रभूची करुणा भावतो आणि माझी सेवा या ठिकाणी पूर्ण. ज्ञानेश्वर.
आपल्या भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये सोळा दिवसपर्यंत पहिल्या रोजची कर्तव्य असतात. दहा दिवसापर्यंत दिवसाप्रमाणे पिंड समर्पित केला जातो. त्यानंतर अकरावा बारावा करून पुढे तेरावा चौदावा पंधरावा आणि सोळावा हे चार दिवस संपन्न केलेले जातात. गृहस्थाश्रमी जर वारलेला असेल तर त्याचा तेरावा संपन्न केला जातो. ब्रह्मचारी जर वारलेले असतील तर त्यांचा चौदावा संपन्न केला जातो. जर वानप्रस्थी वारलेला असेल तर त्याचा पंधरावा संपन्न केला जातो आणि संन्यासी जर वारलेले असतील तर त्यांचा सोळावा संपन्न केला जातो, त्याला षोडशी म्हणतात. तर या प्रकारे सोळा दिवसपर्यंत रोजचं कर्तव्य असतं. म्हणून त्याप्रमाणे आज आमच्या वसंत भाऊंचा गृहस्थाश्रमातला हा काल असल्यामुळे त्यांचा तेरावा संपन्न करून हे उत्तर कार्य हे संपन्न केलेलं आहे. आणि हा विधी होत असताना नामचिंतन जर केलं तर नामचिंतनाने त्या कर्माला शुद्धी येते आणि ते ते कर्तव्य पूर्ण होतं, चांगलं होत असतं. म्हणून त्या दृष्टीने नामचिंतनात्मक सेवा आमचे गुरुबंधू श्री हरिभक्तपरायण देवराम महाराज गायकवाड यांना आम्ही विनंती केल्याप्रमाणे त्यांनी ती मान्यता दिली आणि या ठिकाणी ही सेवा संपन्न केलेली आहे. त्यांचा आमचा पन्नास वर्षापेक्षा अधिक कालाचा संबंध आहे. येत असतात सर्वांशी जेवण प्रेम प्रेमाच्या संबंधाने याप्रमाणे आमचं येणं जाणं नेहमी असतं. त्याप्रमाणे त्यांनी आज ही सेवा संपन्न केली. गुरुवर्य परमपूज्य परमश्रद्धेय बाबांशी खूप मोठा जिव्हाळ्याचा संबंध आणि बाबांचे बंधू धाकटे आमचे बंधू आम्हा घुले परिवारांच्या या कार्याच्या दृष्टीने आपण सर्वजण मंडळी मोठ्या प्रेमाने भावनेने उपस्थित झालेला आहात. खूप खूप लांबून लांबून मंडळी आलेली आहेत. बाबांच्या संबंधात नाशिक जिल्ह्यामध्ये बाबांचं वास्तव्य असल्यामुळे नाशिककडची जी सर्व जिव्हाळ्याची मंडळी, प्रेमाची मंडळी, ती सर्व मंडळी या ठिकाणी मोठ्या आत्मीयतेने जिव्हाळ्याने प्राप्त झालेली आहेत, आलेली आहेत. आता प्रत्येक गावागावाचा उल्लेख न करता नाशिक जिल्हा, ठाणे जिल्हा, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा आहे आणि आपलं सर्व नातेवाईक परिसर सर्व या दृष्टीने इथे उपस्थित झाले. आम्ही ग्रामस्थ घुले परिवार आपले ऋण व्यक्त करतो, आपले आभार मानतो. त्याचप्रमाणे परिसरातली आमची सर्व नातेवाईक मंडळी उपस्थित झाले प्रेमाने आणि या कार्याला साथ दिलेली आहे. आम्ही घुले परिवार त्यांचे ऋणी आहोत. तर आता या ठिकाणी देवराम बाबांनी कीर्तन सेवा संपन्न केली, त्यांचा सन्मान केला जातो आहे, तरी तो सन्मान बाबांच्या हस्ते बाबांनी त्यांचा सन्मान करावा असे मी बाबांना विनंती करतो.
श्रीमन निवृत्तीनाथेती ख्यातम दैवतमाश्रय. आज आपण या ठिकाणी वैकुंठवासी हरिभक्तपरायण वसंतजी भाऊराव घुले यांच्या तेरा निमित्तानं गुरुवर्य बाबांवर प्रेम करणारे नाशिक जिल्ह्यातील सर्वच समाजातील क्षेत्रातील समाजा ठिकाणी उपस्थित झाला आहे. आज घुले कुटुंबातील वसंत भाऊ गेल्यामुळं यांच्यावर फार मोठी अशी दुःखाची छाटा पसरलेली आहे. ती सावरण्याकरता निश्चितच हे जे घुले कुटुंब आहे या कुटुंबाची खऱ्या अर्थानं शोभा आमचे गुरुवर्य बाबांनी पुरे एकची मायपोटी की या अशा सुपुत्रांना जन्म देऊन या क्षेत्रातील जी शोभा वाढवली ती गुरुवर्य बाबांमुळे. बाबा एकोणावीसशे चौसष्ट ते पासष्ट या सालापासून आमच्या नाशिक जिल्ह्यात आले. त्यांची जन्मभूमी कर्मभूमी जरी असली तरी मात्र आमच्या नाशिक जिल्ह्याला खऱ्या अर्थानं बाबांनी खूप मोठी प्रत्येक क्षेत्रामध्ये शोभा वाढवली. आज वसंत भाऊ ज्यावेळेला गुरुवर्य बाबांच्या कार्यक्रमाकरता उपस्थित उपस्थिती दर्शवायची त्यावेळेला खऱ्या अर्थानं बाबांच्या मनोगताप्रमाणे त्यांचे घुले कुटुंब अतिशय सौजन्यतेने आपल्याला पाहायला मिळतं. आज हा जो इतका समाज पारमार्थिक क्षेत्रातील शैक्षणिक समाजातील जो उपस्थित झाला, खऱ्या अर्थानं आपला आपण आपल्या सर्वांच्या वतीनं वसंत भाऊला भगवान परमात्मा त्यांच्या चरणाजवळ स्थान देऊ हीच प्रभूचरणी प्रार्थना करून मी माझ्या वाणीला विराम देतो. रामकृष्ण हरी.
वासी हरिभक्तीपरायण वसंत भाऊ घुले यांच्या तेरावा विधीच्या निमित्ताने उपस्थित घुले परिवारातील सर्व आप्त इष्ट श्री स्वरी मंडळी व पारमार्थिक क्षेत्रातील ज्यांच्याकडे पाहून परमार्थाची वाटचाल केली जाते ते आदरणीय गुरुवर्य मठाधिपती गुरुवर्य बाबा, आदरणीय गाथा मंदिर अध्यक्ष परमपूज्य गुरुवर्य बाबा, अशा दोन्ही गुरुवर्य यांच्याकडे पाहून परमार्थाची वाटचाल करणारे सर्व परमार्थ प्रेमी साधक वृंद महाराज मंडळी, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा तेरावा विधीचा या ठिकाणी विधी संपन्न झालेला आहे. ज्यांच्या सरळ निर्मळ प्रेमळ जिव्हाळ्याच्या वाणीतून आपण भगवत संकीर्तन सेवा ऐकली ते आदरणीय गुरुवर्य देवराम बाबा आदी करून थोर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत.
संस्कृत भाषेमध्ये बंधू शब्द वापरला जातो. स्नेहेन बध्नातीति बंधू, जो स्नेह पाशामध्ये बांधतो त्याला बंधू म्हटलं जातं. व्यवहारामध्ये बंधू बंधनाला कारण ठरतो, पण ज्ञानोबरायांनी बंधू शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगितला. तू जगत बंधू ऐसा भाऊ, खेडिता बंधनाचा ठाऊ, तू जगत बंधू ऐसा भाऊ. सगळ्या बंधनातून जो सोडवतो त्याला खऱ्या अर्थाने बंधू म्हटलं जातं. सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराजांसाठी ज्ञानोबाराय बंधू शब्द म्हणजे बंधनातून मुक्त करणारा असा शब्द प्रयोग करतात. ही सर्व मंडळी भाग्यवान आहेत. वैकुंठवासी वसंत भाऊ घुले भाग्यवान आहेत की ज्यांना परमपूज्य गुरुवर्य आदरणीय बाबांसारखे थोरले बंधू लाभले की जे सगळ्या बंधनातून सोडवणारे आहेत. म्हणून सर्व बंधनातून सोडवणारे ज्यांचे बंधू परमार्थाच्या क्षेत्रामध्ये, भगवत भक्तीच्या क्षेत्रामध्ये, शुद्ध भक्तीच्या क्षेत्रामध्ये इतके निष्णात आहेत, त्यांच्या कृपेने, त्यांच्या सामर्थ्याने घुले परिवारातील सर्व यापूर्वी ऊर्ध्वगामी झालेली सगळी मंडळी परमात्मा पंढरीनाथाच्या चरणी विलीन झाली असतील यामध्ये कोणताही संदेह नाही. आणि ज्यांचं ऊर्ध्वगमन एकादशी हरिदिनेच्या दिवशी झालंय आणि ज्यांच्या बंधूंचं भक्तीचं प्रेम इतकं अद्भुत आहे तेही परमात्मा पंढरीनाथाच्या चरणीच विलीन होतील याबद्दल कोणतीही शंका नाही. सर्व परमार्थिकांच्या वतीने आदरणीय वैकुंठवासी हरिभक्तीपरायण वसंत भाऊ घुले यांच्या चरणी श्रद्धेची सुमनांजली अर्पण करून या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
वैकुंठवासी हरिभक्तपरायण वसंत भाऊजी घुले यांच्या तेराव्याच्या निमित्तानं आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात. पूज्य बाबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हरिभक्तीपरायण देवराव बाबांनी सुंदर असं कीर्तन केलेलं आहे. मोठी मोठी आदरणीय मंडळी या ठिकाणी असताना आम्ही काहीतरी बोलावं ते उचित ठरत नाही, म्हणून उपस्थित माझ्या वहीन सर्व महाराज मंडळी आहेत त्यांच्या सर्वांच्या वतीने त्या बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
संस्कृतीच्या अनुषंगाने जे काय आपले संस्कार असतात त्यापैकी हा तेरावा विधीचा कार्यक्रम आपला संपन्न झालेला आहे. वैकुंठवासी हरिभक्ती परायण वसंत बाबांच्या या तेराव्याच्या निमित्तानं महाराष्ट्रातील फार मोठी दिग्गज वारकरी संप्रदायाची मंडळी उपस्थित आहे आणि म्हणून या निमित्तानं काय बोलावं, आदरणीय पूज्य बाबांनी तर आधीच बोलून घेतले आणि सगळ्याच महाराज मंडळींनी आपली श्रद्धांजली अर्पण केली आहे. पण मी एवढं म्हणेन, आणि मरणी आयलीकडे मज मिळून गेले पुढे आणि ती मरणी आयलीकडे जातील केली. ही काही महात्म्य मंडळी आधीच देवाला समर्पित होतात. त्यापैकी आदरणीय वैकुंठवासी वसंत बाबांचं जीवन खरं तर हे जरी कुटुंब परमार्थाच्या दृष्टीनं आमच्या जवळच असलं तरी आमचे आदरणीय सीताराम बाबा, माझे मामांचे आजोबा, त्यांचे मावस भाऊ या नात्याने इथं मी आलो आहे. आणि मला श्रीकांत महाराज नेहमी आठवतं, या महाराष्ट्राच्या आणि जगाला हिंदवी स्वराज्याचा राजा छत्रपती शिवाजी राजानं अवघ्या वयाच्या सोळाव्या पंधरा वर्षी स्त्रीचं आणि रयतेचं राज्य निर्माण करण्याची शक्ती ज्या मातेने दिली ते ही भूमी आहे. आणि म्हणूनच मला एक गोष्ट आठवते, आपण सगळे जरी स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराजांच्या परंपरेचं असलो का भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव, नाना आचार गौरव सुकलेंचे. मुळातच ही भूमी शूरवीरांची आहे आणि मुळातच ही भूमी महात्म्यांची आहे. हा मिनेचा परिसर माझ्या मीना नदीनं संपन्न केला असेल, समृद्ध केला असेल, पण एका बाजूला परमार्थाचं बीज रोपण करण्याचं काम वैकुंठवासी रामदास बाबा मनसुखांनी केलं, वैकुंठवासी कोंडाजी बाबांनी केलं. आणि म्हणूनच शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. आणि म्हणून हे परिसर हे परमार्थाचं बीज रोपण करणारा परिसर आहे. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो, या माझ्या शोळेरीच्या किल्ल्याच्या एका बाजूला कोकणी वाहते आणि एका बाजूला मिनी वामिना वाहते. कोकणीच्या तीरावर श्रीकांत महाराज सगळे पुढारी झाले, पण माझ्या मिनीच्या तीरीनं तीरानं त्या महाराष्ट्राला संत दिले. आणि म्हणून हा मिनेचा परिसर संतांची भूमी आहे. मला अभिमान वाटतो या महाराष्ट्राला दोन रत्न या छोट्याशा माझ्या तुकारामवाडीने दिले. एक रत्न आदरणीय आमचं सर्वांचा आदरास्थान पूजनीय माधव बाबा, आणि दुसरं रत्न जागतिक कीर्तीचं त्या महाराष्ट्राच्या देशाच्या प्रांतावर एक असं मंदिर उभारण्याचं काम केलं ते परमपूजनीय पांडुरंग बाबा घुले. आणि म्हणून म्हणतो ना, ज्या कुशीमध्ये, ज्या मातीमध्ये, ज्या विचारामध्ये त्या महात्म्यांचा जन्म झाला ते भाग्य आमचं. म्हणून मी आता जाधिक बोलणार नाही, पण शेती शिवाराच्या बरोबर परमार्थाचं बीज रोपणाचं काम केलं. मी का वाटतं अलीकडच्या काळात समृद्धी वाटली, पण माझे सीताराम बाबा श्रीकांत महाराज सांगायचे, आदरणीय माधव बाबा पुढे आहे आणि या बाजूला आमचे वैकुंठ या ठिकाणी परमादरणीय बाबा पुढे आहेत. या परिसरातल्या तुकारामवाडीच्या उन्हाळ्याच्या वैशाखाला, चैत्राला बैल त्या नांगराला झोपायची, नांगरट करायची आणि कुणी कीर्तनाला बोलवलं तर हातामध्ये पिशवी गाऊन फेटा घालून घालून या परिसरातला हरिभजन हे ढवळले जन चुकविला लाग कलिकाळाचा. आणि हे परमार्थाचं बीज रोपणाचं काम, आमच्यासारख्यांना मार्गदर्शन देण्याचं काम या असणाऱ्या कुटुंबाने घेतलं. म्हणून येथे वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती ते चेरी अनुष्ठती सामान्य सकल. म्हणून जे जे विचार वैकुंठवासी वसंत बाबांनी आम्हाला दिले त्या विचाराचा वारसा वसा आमच्या अंतकरणात रुजून ते परमार्थाचं बीज रोपणाचं काम अधिक अधिक गतिमान होईल हीच खरी जगजेत्या परमेश्वराकडं पंढरीनाथाकडं प्रार्थना करेल. आणि माझ्या लांबलेल्या ह्या दोन श्रद्धांजली सेवेला पूर्णविराम देतो. शब्दातून थोडे जे उरून उरते काही ती प्रेरक शक्ती मजला जगण्यास देते ग्वाही. ही शक्ती आमच्यासारख्या तरुण परमार्थिक मुलांना आदरणीय वैकुंठवासी वसंत बाबांनी द्यावी ही भावना अंतकरणपूर्वक व्यक्त करून जुन्नर तालुक्याच्या वारकरी संप्रदायाच्या वतीने मी बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.
आमचे चुलते आणि यांच्या तेरावाच्या निमित्ताने आपण सर्वजणच आपतेष्ट नातेवाईक, त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायामधून गुरुवर्य बाबांच्या प्रेमाने आणि गुरुवर्य दोन्ही बाबांच्या प्रेमाने आपण सर्वजण उपस्थित झाला आहात. हे नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील पाडळी ग्रामस्थ, खैरण खैरगाव ग्रामस्थ, धामणी ग्रामस्थ, धामणगाव ग्रामस्थ, टाकेत टाकेत ग्रामस्थ, गिरणारे, नाशिक गिरणारे, इगतपुरी गिरणारे, खंबाळे, आहुर्ली, खेड, वेदगाव नाशिक, भगूर नाशिक, तळोशी, भुस्यावरून भुसे, निफाड, श्रीरामपूर, राजू, चितळवेढे, घोटी, उभाडे, सोनारी, सिन्नर, चिंचोली, सिन्नर, चाच गिरवली, आंबोडी, गुंजाळवाडी, साल, नारोडी आणि हे सर्वजण आपण या ठिकाणी या तेरावाच्या निमित्ताने सर्व उपस्थित झाला. त्याचप्रमाणे निमदरी, धोंडकरवाडी, विकासवाडी, सावरगाव, दत्तनगर, खिल्लारवाडी, चिंचोली, वडज, पारुंडे आपण सर्व आमच्या या बाबांच्या तेरावाच्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित झालात. आपला सर्वांचा मी ऋणनिर्देश व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी. आणि कुणाचा जर नाम उल्लेख जर राहिला असेल तर आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि यानंतर आपण कोणीही जेवण केल्याशिवाय, प्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जायचं नाही. पहिल्यांदा सर्व पाहुणे मंडळी हे प्रसाद घेण्यासाठी बसतील, त्यानंतर त्यानंतर सर्व ग्रामस्थ बसतील असे आपल्या सर्वांना विनंती करतो आणि कार्यक्रम संपला. हरिओम, शांती शांती.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, निमदरी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.